Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा नोंदविण्याची शिवभक्तांची मागणी. सिडकोच्या धरणात महायुतीचा एक हजार चारशे कोटींचा घोटाळा, काँग्रेसचा आरोप. रोहित पवार मुख्यमंत्री झाले आणि शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी केलेलं विधान चर्चेत. एकनाथ शिंदे जर त्यांच्या नातेवाईकांना तिकीट देणार असतील तर, रामदास कदम थेट बोलले. निवडणुकीत नव्या पक्षाची एंट्री, नाव आणि चिन्ह ठरवलं, संभाजीराजेंनी दिली माहिती. फडणवीसांपासून इतर सगळे नेते कुचकामी म्हणून संजय राऊतांचे अमित शहांवर टीकेचे बाण. अमित शहा आज पुन्हा महाराष्ट्रात, मुंबई, ठाणे, पालघरच्या मतदारसंघाचा घेणार आढावा. शेतकऱ्यांनो, शेतीपंपाचे कसलेच बिल भरू नका, अजित पवार यांचा शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला. सरकारी सबसिडीच्या भरवशावर राहू नका, गडकरींच्या विधानावरून देवेंद्र फडणवीसांचे स्पष्टीकरण. देशी गाय आता राजमाता गोमाता, मंत्रिमंडळाचा निर्णय, लगेच आदेशही जारी. लक्ष्मण हाकेंकडून मद्यप्राशन करून शिवीगाळ, मराठा आंदोलकांचा आरोप, पुण्यात तणाव. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या राष्ट्रीय चर्चेत मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री मोहन यादव प्रमुख पाहुणे. उद्धव ठाकरेंनी आमच्यावर टीका करताना आरसा बघावा, देवेंद्र फडणवीस यांचा टोला. राहुल गांधी चार पाच ऑक्टोबरला महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे करणार अनावरण. उद्धव ठाकरेंचा जनाधार संपला, पण ओव्हर कॉन्फिडन्समुळे विकेट पडून देऊ नका, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. कोल्हापूरच्या शाही दसऱ्याला शासनाकडून ठेंगा, राज्य महोत्सवासाठी यंदा निधीच नाही. संभाव्य उमेदवारांची नावं सांगितली, बंद लिफाफ्यात निवडणुकीसाठी भाजपाचा प्रयोग. उल्हासनगरात अल्पवयीन मुलीची छेड, पॉस्को अंतर्गत आरोपी गजाआड.
मनोज जरांगेंचे रुग्णालयातच बैठकीचे सत्र, दसरा मेळाव्यात जोरदार शक्तीप्रदर्शनाची तयारी. भाजपासाठी महाराष्ट्र हे एटीएम, मोदी शहा यांच्या दौऱ्याचा महाविकास आघाडीलाच फायदा, काँग्रेसची टीका. विराट कोहलीपेक्षा अब्दुल्ला शफीकचा रेकॉर्ड चांगला आहे, पाकिस्तानच्या कर्णधारांचा दावा. नाशिक मुंबई मार्गावर कंटेनरची दुभाजकाला धडक, सुदैवाने चालक बचावला. घड्याळ चिन्हाबाबत आजही सुनावणी झाली नाही, सुप्रीम कोर्टाने दिली पुढची तारीख. दोनशे एकोणीस मंदिराची विटंबना, मूर्तीची तोडफोड, उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचा धक्कादायक दावा.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.